आज आपण मस्तपैकी पौष्टिक असे नाचणीचे डोसे आणि मऊ लुसलुशीत असे आप्पे बघणार आहोत, तेही एका डोस्यात. नमस्कार, मी आकांक्षा आणि swayanpakgharkala या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मस्तपैकी मऊ लुसलुशीत असे आप्पे झालेत आणि कडक आपला पेपर डोसा असा झालेला आहे. या बॅटरपासून तुम्ही इडलीसुद्धा बनवू शकता आणि उन्हाळ्यात नाचणी किती शरीराला पौष्टिक आणि थंडावा देते हे तुम्हाला काही सांगायची वेगळं सांगायची काही गरज नाही. चला तर सुरुवात करूया. इथे मी एक वाटीचं माप दाखवणार आहे, तुम्ही कुठलीही वाटी घेतली तरी त्याच मापाने सर्व मापे घ्या. तर इथे एक वाटी मी उडदाची डाळ घेतली आहे, दोन वाटी मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही चांगले दुसरे घेतले तरी चालेल. अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी अर्धीपेक्षा थोडंसं कमी शाबू घेतलेला आहे आणि अर्धी वाटी पोहे. पोह्यामुळे चांगलं आप्याला आपला मऊ लुसलुशीतपणा येतो आणि चणा डाळमुळे डोशाला मस्तपैकी असं टेक्स्चर मस्त येतं. तर इथे मी दोन वाटी नाचणी घेणार आहे त्याच वाटीने. तर तुम्ही कपाने सुद्धा घेऊ शकता, तुम्हाला जर कमी बॅटर बनवायचं असेल किंवा जास्त बनवायचं असेल तर मोठी याच्यापेक्षा वाटी घेऊ शकता. तर नाचणी थोडीशी घाण असते, त्याच्यामुळे चांगले चार पाच पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यात काड्या असतात आणि घाण पाणी निघतं मातीचं, त्याच्यामुळे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपले जे तांदूळ आहेत ते पण स्वच्छ धुवून घ्यायचेत. तर नाचणी ही शरीरासाठी खूप छान आणि उन्हाळ्यात किती थंडावा देते आणि किती म्हणजे स्वस्त आहे दुसऱ्या धान्यापेक्षा. त्याच्यासाठी याचं पीठ बनवूनसुद्धा आपण इन्स्टंट डो म्हणजे ढोकळे किंवा ढोकळे सॉरी डोसा असं बनवू शकतो. तर इथे आपण मस्तपैकी आपण आप्पे आणि डोशाचं बॅटर बघणार आहोत. तर मी इथे नाचणीचं धुतलेलं दाखवलं, हे चार पाच पाण्यानं धुवून घेतले आणि जे तांदळाचं होतं बॅटर ते पण चांगलं चार पाच पाण्यानं धुवून घेतलं आणि वेगवेगळं ठेवायचे, कारण नाचणीला भिजायला वेगळं आणि जे आपण तांदळाचं आहे त्याला वेगळं असं किंवा मिक्ससुद्धा केलं तरी चालेल, पण मी ते वेगवेगळं केलं आहे. आता संध्याकाळी मी हे भिजत घातलेलं, तर सकाळी म्हणजे उद्या संध्याकाळी असं बनवणार होते, तर सकाळी मी हे वाटून घ्यायला लागले. तर मस्तपैकी आपली नाचणी भिजली आहे, त्याच्यामुळे काय करणार की इथले मी पळीनं माप घ्यायला लागले मिक्सरमध्ये वाटण्यासाठी. तर दोन मापे जे तांदळाचे आहेत, जास्त बॅटर असल्यामुळे दोन मापे तांदळाची आणि एक पळी आपली जी नाचण्याची असं मिक्स असं वाटायचं, कारण नुसती जर नाचणी वाटायला गेला तर जास्त वाटणार नाही, अशी टचटच लागेल आणि मोटार राहणार, त्याच्यासाठी मी असं मिक्सिंग असं वाटलेलं आहे. मस्तपैकी आपलं मीडियम साईज म्हणजे मीडियम ह्याच्यात आपलं बॅटर असलं वाटून घ्यायचं, जास्त पातळ करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही. आता उन्हाळा दिवस आहे, पण कधी कधी काय होतं की आपला पावसाळ्यामध्येच येतो थोडासा थंडावा निर्माण होतो उन्हाळ्यात पण. तर परवा ना थोडंसं थंड असल्यामुळे मी त्याच्यावर रुमाल अंथरलेला, थोडा अर्धा चमचा मी त्याच्यात सोडा टाकला आहे. आणि हे ग्लासाचं मी थोडंसं <laughs> यूट्यूबवर बघितलेलं, त्याच्यामुळे मी घातलं आहे हे ग्लास. तर हा ग्लास किती वर येतो आणि किती फर्मेंट होतं हे बघूया आपण. मस्तपैकी हटायचं त्याला आणि नंतर मग संध्याकाळी बघा मस्तपैकी फुललं आहे आपलं हे बॅटर. तर थोडासा ग्लास आडवा झाला, त्याला मी सरळ केलं आणि तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये सुद्धा आपलं ते बॅटर गेलेलं आहे. तर मस्तपैकी पीठ फुगलं आहे. तर आता सुरुवात करूया. याच्यामध्ये मीठ टाकले मी. तर सगळ्यातच पिठामध्ये मी मीठ टाकून घेते आणि जे डोश्याचं बॅटर असते ते वेगळं असते आणि जे आप्याचं बॅटर असते ते वेगळं असते. आप्याच्या बॅटरसाठी थोडंसं पातळ लागतं, त्याच्यासाठी म्हणजे पातळ केल्यानंतरच आपलं जे आप्पे आहेत चांगले मऊ होतात आणि फुगतात पण. असं सैलसर चांगलं आप्यासाठी बनवून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि जे डोश्यासाठी आहे त्याच्यासाठी वेगळा. तर इथे चटणी करून घेऊया मस्तपैकी. तर इथे नारळ घेतला आहे, आपलं ओलं नारळ, दोन लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक दोन मीडियम आकाराच्या हे घेतल्या मिरच्या घेतल्यात, थोडासा बडीशेप घेतला आहे, बडीशेपची फ्लेवर मस्त लागतो. साखर एक चमचा घेतला आहे आणि एक चमचा आपलं मीठ, चवीनुसार मीठ टाकायचे. साखर टाका ह्याच्यामध्ये नारळाच्या चटणीमध्ये एकदम जबरदस्त लागते. तर हे मस्तपैकी वाटून घ्यायचं आहे आणि आपण ह्याला तडका देणार आहोत. तर तुम्ही बटाट्याची भाजीसुद्धा बनवू शकता, मी ते फक्त सांबर आणि चटणी असं बनवले. तर तडका, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता याची मस्तपैकी फोडणी टाकल्या, दोन आपल्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत आणि मस्तपैकी आपली चटणी तयार आहे. तर आपण चला आप्पेकडे वळूया. तर इथे आप्पे पात्र मी त्याच्यावर गॅसवर ठेवले, त्याच्यात तेल लावले. माझ्याकडे कॉटनचा एक कपडा आहे, मी नेहमीच ते वापरते, त्याला तेल लावले मस्तपैकी. तुम्ही ब्रशनं लावलं तरी चालेल. तर जे आपण पातळ बॅटर केलं होतं का ते आप्पेमध्ये टाकायचं आप्पे पात्रात आणि एक पाच सहा मिनटासाठी मीडियम गॅसवर हे आप्पे म्हणजे झाकून ठेवायचेत आणि खालून मस्तपैकी सोनेरी असा कलर येतो. छान पौष्टिक असे हे नाचणीचे आप्पे आहेत. व्हिडिओ जर बघितला असेल नक्की लाईक करा आणि जे आपले मुलं आहेत किंवा दुसरं कोणी वेगळी रेसिपी बघणार असेल तर त्यांना ही रेसिपी शेअर करा. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. चला आता आप्पे तर मऊ लुसलुशीत झालेले आहेत आणि कलर तर किती अप्रतिम आला आहे बघा. तर आपण डोसे करून घेऊया मस्तपैकी. तर इथे मी बघा काढून देते. मस्तपैकी आपले हे आप्पे तयार आहेत. आता आप्पे ठेवूया कडेला आणि डोसा करून घेऊया. तर डोश्यासाठी हा पॅन घेतला आहे मी, नवीन आहे त्याच्यासाठी एवढं काही हे होत नाही. जर जुना झालेला असेल, त्याचं वरचं कोटिंग जर गेलं असेल तर तुम्ही तेल लावून असं पाणी शिपडू शकता. पण मस्त असा डोसा बनण्यासाठी ना तेल लावून पाणी शिपडून मगच कापडानं पुसून डोसा बनवा, एकदम मस्त आणि म्हणजे कडक आणि पेपर डोसासारखाच होता.
चला तर मग उन्हाळा आहे तोपर्यंत नाचणीचं मस्तपैकी असं हे काहीतरी बेत करत जावा. आपण याची आंबील पण एकदा रेसिपी दाखवणारच आहोत. चला ह्याची डोसा आणि आप्पे बनवले आहेत. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मस्त खा आणि एन्जॉय करा. लहान मुलं असतील ना, हे एकदम पौष्टिक आहे आणि उत्तम आहे नाश्त्यासाठी. आपण जे रेग्युलर आप्पे आणि डोसा तर बनवतोच तांदळाचा, पण असं हे नाचणी घालून मस्त.